VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
आहेत आपल्या ड्रॅगन पॅलेसचे स्ट्रक्चरल डिझायनर, ज्यांच्यामुळे हे ड्रॅगन पॅलेस एक इंटरनॅशनल लेवलचं स्ट्रक्चरल म्हणून अवॉर्ड मिळालं. ते इथे त्यांचे सुपुत्र PT Mase असोसिएटचे मॅनेजिंग डायरेक्टर दिलीप मसे या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित आहेत. खरं म्हटलं की IBC आपण पत्रिकेत बघितलं असेल की ओगावा सोसायटी सोबत IBC join झालेले आहे, तर ही आमच्यासाठी फार कार्यक्रम आहे तो यावर्षी 15 आणि कार्तिक पौर्णिमेच्या पावन पर्वावर दरवर्षी आपण तो साजरा करत असतो आणि ड्रॅगन पॅलेसचं उद्घाटन हे कार्तिक पौर्णिमेलाच 1999 साली झालेलं होतं. नेक्स्ट, याला आपल्याला ड्रॅगन पॅलेस मेडिटेशन सेंटर सुद्धा दिसत आहे. पंचशीलच्या झेंड्याचा शांती मार्च ड्रॅगन पॅलेसमध्ये दर धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त काढल्या जातो आणि त्यानिमित्ताने आपल्याला या संदर्भात माहिती देण्यात येते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक पण तिथे 10 एकरवर बांधण्यात आले आहे. तिथून हा धम्मचक्र प्रवर्तनाला समारोप जो असतो शांती मार्चचा तो तिथे होत असतो. हे आपण सुरुवातीला बघा जेव्हा उद्घाटन झालं होतं तिथे आता काही हिरवळ नाही, झाडं नाही, काही नाही. आणि म्हणून पंचवी ओगावा मॅडम ज्या दानदाते आहेत ड्रॅगन पॅलेसच्या, ते त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण बघताय की भंतेजी आणि ओगावा मॅडम हा पूर्ण त्या ड्रॅगन पॅलेसच्या उद्घाटनाच्या वेळेस आनंद व्यक्त करताना आणि त्यांच्यासोबत आलेल्या लोकांनी ग्रुप फोटो घेतलाय ड्रॅगन पॅलेस आहे.
या मॅडम norikoogava.
25 वर्षापूर्वी जेव्हा ते उद्घाटनाला उपस्थित झाले होते, जपान येथील दानदात्या उपासिका मॅडम norikoogava इथे दिसत आहे आणि त्यांच्यासोबत मी दिसत आहे. ताईला ओळखलं का तुम्ही लोकांनी? <laughs> तर पुढे हा जो कार्यक्रम आहे हा त्यावेळेस 110 भंतेजी जपानमधून आले होते आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला होता.
त्या कार्यक्रमाला भिक्षू संघाच्या वतीने दादासाहेब कुंभारे आणि ओगाव मॅडमच्या गुरुवर्यांचं जे आपण बघता आहात ड्रॅगन पॅलेसला आल्यानंतर त्यांचा फोटो घेऊन जाताना हा फोटो आपल्याला दिसतोय. त्यांचं स्थापना करण्यात आली होती. समूह आहे, हा जनसमूह आहे. ज्यावेळेस ड्रॅगन पॅलेसचं उद्घाटन झालं त्यावेळेस असं लोकांचा जनसमूह त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यावेळेस येणारे भंतीजी त्यांच्यासोबत केलेलं चॅन्टिंग, वॉकिंग चॅन्टिंग आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात भंतीजी तिथे उपस्थित राहत आहे. ग्रुप फोटो नेहमी ते घेत असतात. नेक्स्ट, इथे वंदना करताना ड्रॅगन पॅलेसचा फोटो. पुढे हा महत्वाचा कार्यक्रम जे स्टेजवर होत असतो ड्रॅगन पॅलेसचा पुढे. आणि हा कार्यक्रम जेव्हा ड्रॅगन पॅलेसचा वर्धापन दिन दरवर्षी साजरा केला जात आहे त्यातला एक हा फोटो आहे. आणि अशा पद्धतीने चॅन्टिंग करताना, लोकांना वंदन करताना, म्हणजे स्वागत स्वीकारताना भंतीजी. हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक 10 एकर जागेवर आपण तयार केलेलं आहे. त्या स्मारकाचं उद्घाटन सुद्धा मोठ्या थाटात करण्यात आलेलं होतं. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना राजश्री थाटात बसलेले हे बाबासाहेबांचा स्टॅच्यू आपण बघत आहोत उद्घाटनाच्या वेळेस. नेक्स्ट, हे रात्रीचा हा व्ह्यू आहे जेव्हा बाबासाहेबांचं स्मारक असं त्या ठिकाणी दिसतं. हे विपश्यना मेडिटेशन सेंटर आहे जे माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हे त्याचं एअर व्ह्यू आहे. आणि इथे विपश्यना करणारे साधक आहेत जे 10 दिवस, 3 दिवस आणि 1 दिवस हे कंटिन्युअस त्या ठिकाणी मेडिटेशनचे क्लासेस चालत असतात. माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. त्यावेळेस त्यांच्यासोबत असलेले सर्व मान्यवर आणि राष्ट्रपती हे विपश्वी असल्यामुळे त्यांना राष्ट्रपती पदावरून हे याचं उद्घाटन करताना त्यांनी त्यावेळेस आनंदाने समाधान व्यक्त केलं होतं. नेक्स्ट, ते स्वतः बसून त्यांनी मेडिटेशन पण केलं. विपश्यना सेंटरचा आतला फोटो आहे. नेक्स्ट, हे भगवान बुद्धाला वंदन करताना. नेक्स्ट, आणि हे पूर्ण बुद्धवंदना करताना असलेले हे सर्व त्यामुळे इथे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पण आपण दादासाहेब कुंभारे यांच्या नावाने बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व युथ लोकांना आपण केंद्राच्या सिखाओ कमाओ नई रोशनी अशा सारख्या योजनेचा लाभ सुद्धा देत आहोत. मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना ट्रेनिंग देऊन जॉब रिप्लेसमेंटचं पण आपण त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये धम्मचक्र प्रवर्तनाला लोक येतात, बसतात. ही गर्दी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताची, हा प्रवास ड्रॅगन पॅलेसचा. बरं, IBCच्या लोकांना पण हे दाखवणं आवश्यक होतं, कारण त्यांना याची कल्पना नाही. म्हणजे आज IBCचे इथे आलेले डायरेक्टर जनरल आहेत, त्यांनी अजूनही ड्रॅगन पॅलेस बघितलं नाही आणि आज त्यांना इथे फक्त दिल्लीवरून या प्रेस कॉन्फरन्सला आले आणि आता लगेच त्यांना एक तासानंतर परत दिल्लीला जायचं आहे. आणि निवडणूक असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथे पत्रकार उपस्थित नाही याची खंत मला वाटते, कारण कधी पण आपल्या देशामध्ये राजकारणाला जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि सामाजिक आणि धम्मकार्याला तेवढं महत्त्व दिले जात नाही असं आज स्पष्ट झालं. म्हटलं हा कार्यक्रम कार्तिक पौर्णिमेला 15 तारखेला होणार आहे आणि सकाळला 10 वाजता बुद्धवंदना आणि धम्मदेसना होईल. त्यामध्ये प्रामुख्याने भिक्षू संघ जपानवरून येणार आहे. कान्सिन मोचिदासन जे मुख्य प्रमुख भंतेजी आहेत त्यांना आता नुकतंच संघ राजा म्हणून उपाधी मिळालेली आहे आणि त्यांच्यासोबत जपानचा भिक्षू संघ उपस्थित राहील. त्या व्यतिरिक्त इतर देशाचे 40 भंतेजी जे येणार आहेत त्या संदर्भात IBC आपल्याला माहिती देणार आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये आचारसंहितेचा थोडा फटका बसलेला आहे, त्यामुळे हा कार्यक्रम थोडासा आम्हाला सुद्धा थोडक्यात आटपायचा आहे. पण ड्रॅगन पॅलेसचं स्वर्ण जयंती असल्यामुळे आम्ही पूर्ण वर्षभर, म्हणजे आता याची सुरुवात समजा की स्वर्ण जयंती शुभारंभ आहे हा, आणि वर्षभर आम्ही अनेक विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि लोकउपयोगी असलेले उपक्रम आम्ही वर्षभर राबवणार आहोत. आणि त्यानिमित्ताने असं समजायचं की 15 तारखेला कार्तिक पौर्णिमेला या स्वर्ण जयंती वर्षाचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होणार आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी आम्ही जे कार्यक्रम, आमचा जो मुख्य कार्यक्रम आहे स्टेजवर होणार आहे, त्यात सर्व लोक मार्गदर्शन करतील. आम्ही काही हा कार्यक्रम अजिबात राजकीय ठेवलेला नाही, सर्व धम्मगुरू तिथे उपस्थित राहतील आणि मार्गदर्शन करतील. आणि त्यानंतर कल्चरल डिपार्टमेंटच्या वतीने नव्हे, कारण ते शक्य नाही, पण भारत सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप करून कल्चरल डिपार्टमेंट यामध्ये सहभागी होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम होईल. त्यामध्ये आदर्श शिंदे यांचा प्रबोधनात्मक बुद्धगीतांचा कार्यक्रम सुद्धा आम्ही आयोजित केलेला आहे. मला असं वाटतं की ड्रॅगन पॅलेस ही फार मोठी उपलब्धी आहे. ड्रॅगन पॅलेस हे आता जागतिक स्तरावर शांती, मैत्री व मानव कल्याणकारी विचाराचं केंद्र म्हणून जगप्रसिद्ध झालेलं आहे.
Professional life and regular life goes on, but one has to look after the middle path, जो कि ह्यूमन मध्य मार्ग, जो कि ह्यूमन बॉडी माइंड के साथ संबंध रखता है. तो मेरे ख्याल से आप लोगों को भी एक उस तरीके से ब्रेक मिला है कि आप यहाँ पे आए और हमारी बातें सुने. सबसे इम्पोर्टेंट, सबसे पहले तो मैं ये कहूँगा कि हमारा जो संस्था है इंटरनेशनल बुद्धिस्ट कॉन्फेडरेशन, IBC जिसे कहते हैं, ये बेस्ड है नई दिल्ली में. एक NGO है, बट भारत सरकार के साथ मिलके काम होता है यहाँ पे इस NGO में, क्योंकि इसकी जो स्थापना हुई थी ये 2012 साल में स्थापना हुई थी. उसका एक कारण था. ये मैं थोड़ा बैकग्राउंड दे रहा हूँ ताकि आप लोगों को पता चले. महाराष्ट्र एक ऐसा स्टेट है जहाँ पे बुद्धिस्ट पॉपुलेशन सबसे ज़्यादा है. बहुत कम लोग इसके बारे में जानते हैं. इनफैक्ट हाईएस्ट पॉपुलेशन, चाहे कितने भी बुद्धिस्ट पॉपुलेशन हिमाचल में हो, उत्तराखंड में हो, चाहे कितना भी बुद्धिस्ट पॉपुलेशन हिमाचल में हो या उत्तराखंड में हो या लेह लद्दाख में हो, न्यूमेरिकली सबसे ज़्यादा पॉपुलेशन, बुद्धिस्ट पॉपुलेशन जो है वो महाराष्ट्र में है. और इसको ध्यान में रखते हुए हम लोगों ने IBC में ये डिसाइड किया कि हम महाराष्ट्र में अपना फुटप्रिंट बढ़ाएंगे और धीरे धीरे हम वो काम शुरू किए. But going back to the first thing which I was trying to say कि इस संस्था की जो स्थापना हुई थी वो इसलिए हुई थी, और ये महाराष्ट्र के लोगों को जानना जरूरी है कि भारत में गौतम बुद्ध का एनलाइटनमेंट हुआ था, उनका सीख यहाँ पे लोगों ने पाया, उन्होंने अपना प्रचार यहाँ पे किया 2600 साल पहले. उसके बाद सम्राट अशोक ने उनका मैसेज दूर दराज देशों में फैलाया, वियतनाम, कैम्बोडिया, लाओस, म्यांमार इत्यादि. और ये सब होने के बावजूद कुछ देशों में तो आज 90-95% पॉपुलेशन बुद्धिस्ट है, मगर हमारे यहाँ पे महाराष्ट्र जैसे स्टेट में देख के हम लोगों को जो बुद्धिज्म से डील करते हैं काफी खुशी होती है कि इतना सॉलिड और इतना फर्म एक पॉपुलेशन है बुद्धिस्ट का इस स्टेट में.
तो जब ये संस्था बनी थी, इसका मूल उद्देश्य ये था कि इतना जो परंपरा है गौतम बुद्ध का और उनकी जो सीख है, जो एक्सपोर्ट हुआ है, जो दूर दराज देशों में गया है, वहां तो चल गया है, मगर जाते जाते इन देशों में जब ये पहुंचा तो इनका रंग भी बदल गया, क्योंकि लोकल ट्रेडिशन और लोकल कल्चर के साथ ये मिक्स होके इनमें अलग अलग सेक्ट्स बन गए। तो इंश्योर कि जो मूल सीख है गौतम बुद्ध का वो कहीं इधर उधर ना हो, इस कारण से हम लोगों ने ये संस्था बनाया था। आज के दिन तकरीबन 39 कंट्रीज हमारे मेंबर्स हैं, उसमें पार्टिसिपेट करते हैं हमारे डे टू डे फंक्शनिंग में, और 300 से ज़्यादा इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशंस हैं जो हमारे मेंबर्स हैं। तो एक इंटरनेशनल फुटप्रिंट हम लोगों ने बनाया 2012 साल से लेके अब तक, और काफ़ी माने हुए ऑर्गेनाइजेशन दुनिया भर में कंसिडर किया जाता है IBC को। In fact it is one of the largest organization.
इसमें Buddhist organization.
काफ़ी मेहनत हुआ, काफ़ी काम करना पड़ा, <clears throat> but हम लोगों ने ये गोल अचीव किया। अब तक हमारा फोकस बाहर था कि देश में काफ़ी बहुत संस्थाएं हैं, जैसे सुलेखा ताई की इनका अपना संस्था है, ऐसे महाबोधि सोसाइटी है, काफ़ी सोसाइटीज हैं यहाँ पे।
कि भारत
तो हमारा ऑब्जेक्टिव बाहर का है, मगर महाराष्ट्र को देखते हुए पहला स्टेट जहाँ पे हम लोगों ने निश्चय किया कि हमें यहाँ पे अपना काम करना जरूरी है। ये हमारा पहला इवेंट है जो हम फुल फ्लेजेड एक ऑर्गेनाइजेशन के साथ कर रहे हैं यहाँ पे महाराष्ट्र में। ये हमने कभी किया नहीं इन the past, और ये हमारे लिए खुशी की बात है कि हम हमारे तरफ से कुछ फॉरेन रिप्रेजेंटेटिव्स को ला रहे हैं। हम हमारे तरफ से भारत के कोने कोने से अरुणाचल प्रदेश, मणिपुर, मिजोरम, लद्दाख, बैंगलोर, हर एक जगह से सीनियर संघा हेड्स को भी ला रहे हैं हम। तो we look forward to this event, we consider this very important. एक और कारण है उसके लिए, आप शायद सोचेंगे कि क्यों आप यहाँ पे इस ऑर्गेनाइजेशन के साथ ओगावा सोसाइटी और सुलेखा जी के ऑर्गेनाइजेशन के साथ हम काम कर रहे हैं। उसका कारण ये है कि बौद्ध का जो प्रचार हुआ था, सबसे इंपॉर्टेंट चीज जो है वो लोगों का दुख, लोगों का सफरिंग, लोगों के कष्ट को दूर करना था। उनका मूल उद्देश्य था कि कष्ट और दुख दूर करना लोगों में, इसी के लिए वो जिए, इसी के लिए उनका जो भी उन्होंने सीख दिया है उसमें से मेडिटेशन निकल आया, विपासना मेडिटेशन, उससे निकल आया आपके माइंडफुलनेस इत्यादि इत्यादि। मगर ऑब्जेक्टिव ये था कि सफरिंग और दुख हटाया जाए। और दुनिया में अगर कोई ऐसे पॉपुलेशन ग्रुप है, कोई अगर नेशनलिटी ऐसा है जिन्होंने दुख और कष्ट को फेस किया है, वो जापानीज है। जब एटम बम द्वितीय महायुद्ध में गिराया गया था तो हिरोशिमा शहर जो था उसमें 1.5 लाख के करीब लोगों की मौत हुई थी और नागासाकी में 80,000 के करीब मौत हुई थी। तो वो जो लोग हैं जिन्होंने दुख देखा और कष्ट देखा, उनका एक भावना और बुद्ध धर्म के प्रति एक अंडरस्टैंडिंग है जो।
आणि आमच्या अनेक बैठका झाल्या, पण आचारसंहितेमुळे.
ते आम्ही काही इथे दर्शनासाठी आणू शकलो नाही. पण IBC जे आहे, एवढं मोठं ऑर्गनायझेशन आहे वर्ल्ड वाईड, तर हे मी त्यांना विनंती केली की ज्या अर्थी तुम्ही बाहेर देशात घेऊन जाऊ शकता तर भारतात का नाही? म्हणून कदाचित त्यांनी ही तयारी केली होती की ड्रॅगन पॅलेसला दर्शनासाठी हे ठेवण्यात येतील, पण 4 ते 5 लाख लोक परत त्या ठिकाणी आले असते आणि त्याचा प्रभाव कदाचित निवडणुकीला झाला असता आणि म्हणून इलेक्शन कमिशनरनी त्याला NOC दिली नाही. आणि भविष्यामध्ये मैं आपसे रिक्वेस्ट करूंगी कि आगे चल के हमें भगवान बुद्ध का रेलिक्स जो नेशनल म्युझियम में है, वो पहली बार अगर कहीं भारत में आएगा तो उसको सिर्फ ड्रैगन पैलेस में आना चाहिए और यहाँ से शुरुआत होगा और पूरे भारत में जाएगा, ऐसे मैं आपसे अपेक्षा कर।
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.